नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी शाबूचे बटाटा भजी बनवणार आहे. तर इथं मी अर्धी प्लेट शाबू घेतलेला आहे. एक बटाटा मी इळीवरच चिरून घेतले, का तर जास्त पातळही नाही, नाहीतर चिप्स करता तसं किसणीनं लईच पातळ होते, म्हणून थोडंसं इळीवर चिरून घेतले. एक चार हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतल्या त्या. तर अगोदर शाबू मला बारीक करून घ्यायचा आहे पावडर अशी. तर बघा, शाबूची बारीक अशी पावडर करून घेतली आहे, जास्त जाडसर बी ठेवलं नाही. तर ह्यात थोडीशी उग मिरची वाटलेलीच आहे मी, पण थोडीशी मी चटणी टाकून घेते, म्हणजे थोडासा कलर येईल ह्याला. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि ही मिरची वाटलेली, तुम्ही उपवासाला जिरी खात असाल तर जिरी टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालतंय. आता मी हातानंच मिक्स करून घेते थोडं थोडं पाणी ओतून. जसं आपल्या बेसनाला जसा चिकटपणा असतो तसं ह्याला जास्त नसतोय. थोडं थोडं पाणी ओतायचं आपल्याला, एकदा पण ओतायचं नाही. तर मी छान असं ते ही तिंबून घेतलेलं आहे पीठ. थोडंसं गरम तेल ओतून घेते एक चमच्याभर, कडकडीत तेल आहे. नंतर तेल ओतल्यावर छान असं मिक्स करते. हातानं पोळल म्हणून मी चमचा घेतलेला आहे. थोडंसं एका साईडला मी पातळ करून घेतलेलं आहे. तर एक एक बटाटा मी ह्यात सोडून घेते. असंच चमच्याच्या मदतीने मी तेलात टाकून घेणार आहे. तर आता ही भजी छान असं तळून झालेलं आहे, तर मी ह्याला काढून घेते. राहिलेले पण बटाटे भजी मी अशाच प्रकारे बनवणार आहे. तर ही शाबूच असल्यामुळे एकदम मऊसूत होते, तर ह्याला गरमागरम खाऊन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बटाटा भजी तुम्हीही बनवा. उपवास जरी असला तरी आपण उपवासा उपवासाचे सुद्धा बटाटे भजी बनवू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.